ए, दोन्ही हाताने धर ना तू.
घ्या ना वडा, ए वडा वडा
वडा रे वडा, त्याला पीळ पडेल ना, वडा पटापट.
वडा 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 वडा. हा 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 मस्त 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 मस्त.
घे घे दादा.
आला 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 आला.
ए, त्याचा जीव जाईल बरं का तो.
घ्या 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 घ्या. काय नाही काय नाही काय नाही.
हा डॉन डॉन नाही ना भाई, एक एकच अटकले ते काढ, अटकले ते काढ.
ए बा
शाबास, पोत्यात बांध, पोत्यात बांध.
काय पोत्या.
बघा, आपण एका विहिरीमध्ये एक कुत्रा पडलेला आहे, तर वाचवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपल्या प्रयत्नाला किती यश भेटतं ते. तर बघूया, दादांनी या दादांनी कॉल केला होता. दादा, नाव काय आपलं?
अजय गांगोडे,
अजय भाऊ गांगुर्डे, गाव बातोडा.
पातोडे.
बघा, आपण वणीपासून जवळजवळ पंधरा सोळा किलोमीटरच्या अंतरावर आलेलो आहे. आणि चला तर, ही ती विहीर आहे, आपण विहीर बघायला या. आणि या विहिरीमध्ये बघा, हा जो कुत्रा आहे, अरे बापरे. तर बघूया, कुत्रा वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. त्यानंतर बघा, आपण शेजारी कोंबड्या पण आहेत.
साप पण आता पळून गेला.
हे बघा, साप पण होता का?
हा आहे त्याच्यात मध्ये.
तर भाऊंचं मत आहे साप पण होता, पण साप कुठंतरी लपून बसलेला असेल. तर बघूया, जितकं शक्य होईल तितकं आपण पुरेपूर वाचवण्याचा प्रयत्न करू. थोडा प्रयत्न करून कुत्र्याच्या कमरेला एक थोडा आडा मारलेला आहे आणि आता हळूहळू आपण वर घेण्याचा प्रयत्न करू. घे रे.
त्याला सगळं कळू राहिला बरं का त्या कुत्र्याला.
ए बाजू रे बाजू रे.
ए चला, ये जरा, ये ये रे, अजून एक
जा रे जा, ए रोज तुझ्या बाजूला जा.
जरा पटापट वर उचला. ये रे आम्ही
हे घ्या घ्या घ्या, बाजू आला रे.
कुत्र्या शूटिंग काय?
ए, दोन्ही हाताने धर ना तू.
घ्या ना वडा, ए वडा वडा
वडा रे वडा, त्याला पीळ पडेल ना, वडा पटापट.
वडा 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 वडा. हा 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 मस्त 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 मस्त.
घे घे दादा.
आला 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 आला.
ए, त्याचा जीव जाईल बरं का तो.
घ्या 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 घ्या. काय नाही काय नाही काय नाही
हा डॉन डॉन म्हणते डॉन.
काय नाही. यो यो थांबा.
नाही रे, त्याला हात फिरवा ना.
सो त्याला हात फिरवा थोडा, हात फिरवा, हात फिरवा.
आम्ही पाहिले काय काहीच नाही करते, आख्या गल्लीचा कुत्रा आहे त्या.
तर मित्रांनो बघा, आपण खूप काळजी घेण्याचा अनुभवानुसार कुत्रा वाचवलेला आहे.
ए शंभर रुपये तुला. आता कोंबड्या
तर बघू आता मध्ये ज्या दोन कोंबड्या आहेत,
आणि एक पोता.
कोंबड्या काढण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो बघा, आमचा कॅमेरामॅन निखिल भाऊ तो स्वतः आतमध्ये विहिरीमध्ये बघा, खूप मोठी अशी विहीर आहे. ह्या ज्या कोंबड्या आहेत, कोंबड्या वाच हा ना, चार कोंबड्या होत्या, मध्ये साप पण आहे.
दोन मारून टाकले बरं का सापाने त्याच्यात. हा दोन चार होते,
तर दोन जे कोंबड्या आहे सापाने मारून टाकलेले आहेत.
दोन मारून टाकले. दोन नाही तीन मारले,
तरी बघू आपण दोन कोंबड्या कशा वाचवता येईल तेवढं वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
दोनच राहिले.
हळूच पाय ठेव बरं का खाली.
हा सर ते कोणीला बांधायला ए माग वाईट झेंडू.
बघ कठीण आहे का खाली.
हळू रे बा.
हळू.
बघा निखिल भाऊ खाली उतरलेला आहे.
हम्म, अशाला
लाकडावर वर अडकवून ठेव.
त्या आजीला घ्या ना, त्या आजीला.
इकडं इकडं, हा तिकडून, हा असं असं असं.
जास्त पाण्यात नको जाऊ.
इकडे येऊन जाऊ नको.
काट किती आली?
एक कोंबडा आहे वाटतं. सहाशे रुपये. हा, हा, हा.
धर आता दोन्ही बी.
ए बापरे.
नाही ना भाई, एक एकच अटकले ते काढ, अटकले ते काढ. शाबास. पोत्यात बांध, पोत्यात बांध, पोत्यात टाक.
काय पोत्या.
हा प फिरमाळ फिरमाळ फिरमाळ.
ठेव खाली. हा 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 हा.
Okay thanks.
कोंबड्यांचे मालक.
आता त्याला आधी वर चढू दे, मग कोंबड्या वडा.
एक त्या आजीची घ्या ना, त्या आजीची घ्या.
कुत्रा होता. कुत्र्यासाठी तर बोलवलं यांना.
होता.
मग.
लवकर काढा, लवकर ते पोच देऊ राहिले.
हळू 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 त्याला वर घ्या रे.
हळू रे पप्पा, चला जरा.
बघा खूप मेहनत आणि काळजी रिस्क घेऊन बघा आपण किती किती मोठी विहीर आहे. विहिरीमधून निखिल भाऊनी सुरक्षितपणे दोन्हीच्या दोन्ही कोंबड्या काढलेल्या आहेत.
टाळ्या टाळ्या टाळ्या
निखिल भाऊंसाठी एकदा टाळ्या
निखिल
टाळ्या.
होऊन जाऊ दे रे.
भाऊसाठी अभिनंदन, निखिल भाऊंसाठी टाळ्या. Oh my God. बघा आपण विहिरीमध्ये पडलेला कुत्रा आणि या दोन कोंबड्या हे पण सुरक्षितपणे खूप काळजी मेहनत अनुभवानुसार काढलेले आहेत. आणि विहिरीमध्ये साप पण होता, पण मग साप आम्हाला दिसला नाही. त्या सापाने अगोदर दोन कोंबड्या चावून मारलेल्या आहेत, कदाचित गिळून खाल्लेल्या असतील. आणि निखिल भाऊचे पण आभार, ते स्वतः विहिरीत जाऊन उतरलेले आहेत.
विहिरीचा मालक.
तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही नवीन पाहत असेल माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. धन्यवाद.